ओम गुणधाम ओम
हॅलो गाईज, तर हा आपला आहे गणपतीचा दुसऱ्या दिवसाचा ब्लॉग. आज आहे ऋषीपंचमी आणि आज आमच्याकडे होत आहे शस्त्रनाम. तर गाईज तुम्ही बघू शकता इथे शस्त्रनाम वगैरे होत आहे.
ओम गुणाश्रयाय नमः. ओम गुणयायिने नमः.
हे बघा माझे छोटे काका वाचतात आणि नाना जे ते हे करतात, दुर्वा वाहतात.
ओम गुणदायिने नमः. ओम गुणप्राय नमः. ओम गुणपालकाय नमः. ओम गुणाहुत तनवे नमः.
आणि तुम्ही बघू शकता आमचं डेकोरेशन वगैरे किती छान वाटतंय ना.
ओम गौणाय नमः. ओम ग गिर्वाणाय नमः.
आणि हे आमची गणेश पूजा जी झाली काल त्याचं आहे.
ओम गुणगौरवाय नमः.
तर तुम्ही इथे बघू शकता हे उघडे
ओम गुणवस्त्र जितप्रदाय नमः. ओम गुण प्रीतिदाय नमः.
माझे काका बसलेत, ते उघडेच बसले
ओम गुण भूत गुणवते नमः.
आणि समृद्धी बोट खाते, तिला नाश्ता नाही मिळाला वाटतं सकाळचं.
ओम गुण ओम गीतकीर्तने नमः.
आणि हा दादा झोपला नाहीये तरी पण झोपायचं नाटक.
ओम गुण वध्वहृदाय नमः. ओम गुण वध्वरदाय नमः.
आणि गाईज माझी काकी कौला साफ करते. आज आहे ना ऋषीपंचमी आहे, तर ऋषीपंचमीला ते हे करतात ना, व्रत असतं बायकांचं, तर त्यांचा दिवसभर उपवास असतो.
ओम गुण वत्सश्रेष्ठा पालकाय नमः. ओम गुण वद्गुण
आणि दिवसभर उपवास करून मग संध्याकाळी कौला आणि त्याच्यासोबत
संतुष्टाय नमः. ओम गुण वस्त्रचित्त प्रदा प्रवाय प्रवाय नमः.
ह्याची वरीची तांद वरीच्या तांदळाची भाकरी खातात आणि त्याने उपवास सोडतात ती लोकं.
ओम गुण गुणवद्रक्षण पर पराय नमः.
तर गाईज संध्याकाळी मी तुम्हाला संध्याकाळचा व्हिडिओ पण दाखवेनच, तर बघा तुम्ही बघत राहा, शेवटपर्यंत बघा, आनंद घेत राहा, मजा करत राहा आणि माझा उद्याचा दुसरा ब्लॉग बघायला विसरू नका.
ओम गुण प्रणय प्रियाय नमः. ओम गुणव गुण संचाराय नमः.
आणि जर तुम्ही कालचा ब्लॉग बघितला नसेल ना गाईज, तर कालचा पण ब्लॉग बघा, त्याच्यामध्ये पण खूप मजा येईल तुम्हाला.
ओम गुण कीर्तिवर्धनाय नमः.
तर गाईज आता आम्ही इथे दुर्वा साफ करतोय.
लहान झालो त्यांनी तुला शोधून काढतील का ते तुझी वयसांशी एकदा त्यांनी त्यांना गरज लागते.
हे बघा तुम्ही कसं दुर्वा वगैरे साफ करताय.
आमची सारखी काही गरज लागते काय नाही लागते, कारण तू आहेस तो छिन्नक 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 फुलं.
मम्मी, ही माझी मम्मी, काकी, धनू काकी, धनू काकी, काकी जरा बिझी आहे कारण ती दुर्वा मोजते, एखादी चुकली तर वाट लागेल म्हणून. आमच्या इथे हजार दुर्वा करायचे असतात, म्हणजे एक हजार एक. आणि समृद्धी,
हाय.
काय तुला काय जमतंय? दुर्वा तोडणार नाही ना?
नाही तोडणार.
नाही तोडणार?
नाही तोडणार.
बरं ठीक आहे. आणि ते आमचे जेंट्स मंडळी बसलेत, हे काका आहेत जे बनियानवर आहेत, आणि हे माझे मोठे पप्पा, आणि तो दादा बसलाय कोपऱ्यात <laughs> मंदी आला होता बस बस. आणि आमचा बाबू बघा. आणि गाईज तुम्हाला माहिती आहे आमच्या घरात कुत्रा पण येऊन झोपलाय.
ओ पैसे वापिस आने देखो.
अरे कुत्र्याला हाकला, अजून ठेवला मी वस्त्याला.
<laughs> आणि माझी आजी आहे ना ती कवला साफ करते.
तांबडो आहे तो.
गाईज तुम्ही बघा,
ये
हा कवला साफ करते माझी आजी.
अरे ये
आणि हा एवढा अजून साफ करायचा आहे. आणि हा बाबू बघा कसा बघतोय.
हो, याला आला पण हाकुली, आला हाकुली, त्याला हुटवा.
<laughs> नाना
नमस्कार.
ही संकवला ना त्याला.
नमस्कार.
का तो कैसो आहे बाईक बाईक कोणाच्या चावलं बिवलं ते आहे कुठे आता वीस किती आहे सांगा.
काका बघा कसे बोलतात, कुत्र्याला हाकलायला सांगतात. ये. आणि हा वल्लभ काहीतरी घेऊन आलाय. वल्लभ काय आणलास? मॅगी पार्सल मला पण. गाईज आमचं घर आहे, म्हणजे किचनमध्ये आलोय आणि हा किचनच्या बाहेरचा लुक. इकडे शेत आहे, पण हे झाडमध्ये त्यामुळे तुम्हाला दिसणार नाही. मी मागे जाऊन एकदा दाखवेन तुम्हाला. ओके, तर आता आम्ही दोघं इथे बसतोय आणि मॅगी खाणार आहोत. आम्हाला काय खायला भेटल्याशी मतलब है ना वल्लभ?
हा.
तर फक्त खायचं,
गरम आहे.
फुंकून खायचं, नाहीतर जीभ जीभ जिभे सगळं पूर्ण तोंडात जाईल. हो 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 हो. हे घे बाबू मॅगी. नको जा.
ए बाबू यो.
बाबू बसला आरामात. गाईज आता आम्ही आलोय पमावशीच्या घरी, म्हणजे मी एकटीच आली आणि आता तुम्ही पण चला बघा. हे बघा दोघं जण नाश्ता करताय. ए काय खाताय? मला पण द्या.
मी हे जर मिक्स करते मॅगी ते अशी.
ए मला पण दे ना भूमी.
तू आता घालली.
काय
तू आता घालली.
मी आत पहिला यायला पाहिजे होतं. तू मला दे, मला नाही माहिती.
तू मला दिलास नाही.
काय
तू मला दिलास नाही.
मी देत होती ना तुला बद्दल, तू खाल्लास का नाही? जाऊ दे, तू नको देऊ मला, मी तुला नाही देणार जा. तर गाईज इथे हे दोघं नाश्ता करतायत आणि इथे बघूया आतमध्ये देवघरात काय चाललंय. तर देवघरात हेमंत दादा मंत्र पडतोय आणि काका दुर्वा वाहतात. आणि आता इथून आपण जाऊया मग किचनमध्ये. नको नाही तर किचनमध्ये नको, तर चला आता घरीच जाऊया. मॅक्सी खालती काय चला.
हाय नम्रताई, काय बनवते तू?
मोदक. अरे काहीच मी आज मोदक बनवते आणि हा एक मोदक मी बनवला ऑलरेडी. हा बघा, आता मी दुसरा पण बनवते. तर मी स्टार्ट केलाय. माझा मोदक रेडी आहे. शो मला दाखव, मस्त झालाय ना? मला पण खूप आवडला, मस्त झालाय माझा मोदक. फर्स्ट टाइम एवढा चांगला मोदक बनलाय.
ganpati bappa. तर गाईज आता आमच्याकडे दुसऱ्या दिवशीची सकाळची आरती होते, तर तुम्ही सुद्धा बघा, एन्जॉय करा, बघत राहा. आणि आता आमच्याकडे आरतीला पण सुरुवात होतीये. तर गाईज तुम्ही बघा इथे काय चाललंय. आणि हे बघा इथे ही सगळी तयारी वगैरे झाली आहे. हे बघा
हो युरा आहे.
आमचा बाप्पा. तर हे बघा हे ढोलकी वाजवतात आणि हा आमचा बाबू बघा नाचतोय. ए बल्ले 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 बल्ले. हे बघा नाना पण ढोलकी वाजवतायत, मोठे नाना बसलेत. आणि फायनली आता आरतीला सुरुवात होते. मोरया! आता आम्ही मंदिरात आलोय प्रसाद ठेवायला आणि तुम्ही बघू शकता आमच्या मंदिरात कसं म्हणजे कसं मंदिर आहे ते. गाईज आता आम्ही बंदरावर चाललोय. ऋषीपंचमीची ती पूजा असते ना, तर बायका बंदरावर जाऊन आंघोळ वगैरे करतात, म्हणजे समुद्रावर, समुद्रामध्ये. तर आता ते पण आम्ही तुम्हाला दाखवू. जे बायका आंघोळ करतात तेवाला नाही, बट तिथे पूजा वगैरे होते, तिथे गेलोच तर दाखवू, कारण तिथे सगळ्या बायकाच असतात. कोणी मुली असतील तर आम्ही सुद्धा जाऊ आणि दाखवू. बाकी काय गुंजली काय म्हणतेस?
काय नाही,
बाकी कसं चाललंय?
अर्ध्या आल्या पण.
हा बघा बायका येत आहेत, आम्ही चाललोय आणि बायका येत आहेत.
काय बोलू नम्रता? नमस्कार नमस्कार.
बोल तू.
नमस्कार.
चला ह्या सगळ्या बायका येत आहेत आणि आम्ही चाललोय. बघा आम्ही पोचलोय फायनली बंदरापर्यंत. बट अजून किनाऱ्यावर जायचं, तिकडे पूजा वगैरे तिकडे होते ना, सो
काहीच आम्ही केव्हा गेलोय ना, आज फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी आम्ही चाललोय.
काय किती खोटं.
नाही, मी तर केव्हा गेली नाही, तुम्ही गेला असाल.
मी बाबा भरपूर वेळा गेली आहे लहान असताना.
बंदरावर म्हणजे
आणि ते एक एक रुपयाचे कॉईन टाकतात ना बायका पूजा करताना समुद्रात, म्हणजे आंघोळ करताना, ते पण आम्ही घेतलेले आहेत. आणि म्हणजे लहान असताना त्याचं खाऊ वगैरे पण आणलेलं.
गाईज, ही, ही ना ही मुलगी ना आगाऊ आहे, ही ना सगळ्यांसोबत जाते.
तर गाईस आम्ही चाललो आहे, तुम्हाला रस्ता दाखवते. बंदरावर कसं हिरवं हिरवंगार झालं मस्तपैकी. आम्हाला तर म्हणजे कालपासून आम्ही आजच आलो आहे बंदरावर. तर आम्ही आता चाललो आहे.
आणि गाईज, आम्ही कालची व्हिडिओ टाकली आहे ना, ती अजूनपर्यंत.
आणि गाईज येता येता माझी केसं पण सुटली. मग आता परत घरी जा, केसं बांधा, त्यामुळे एवढा टाईम कोण वेस्ट करेल, त्यासाठी आम्ही केसं पण नाही बांधले, आम्ही असंच निघालो. गुंजली तर आमची भूतासारखी दिसते, बघू शकता तुम्ही.
हा.
है काली माँ काली जैसा मुंह कर रही है, ऐसे क्या जबान बाहर निकाल के.
आणि गाईज, कभी हिला ना बोल भाषा नाही येत वाटते, कधी हिंदी कधी मराठी.
हां, मला मला हिंदी येत नाही म्हणून मी हिंदी शिकते. तर गाईज ही लोक पूजा वगैरे करतायत बायका, तर तुम्ही बघा आणि बघत राहा. चला या. आमच्या घरातील लहान मुलांची मस्ती
रुको जरा, सबर करो.
केला हा.
ganpati bappa मोरया, मंगल मूर्ती मोरया, राधाकृष्ण महाराज की जय. जय जय राम, जय जय राम, जय जय राम, हरी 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 कृष्ण, जय जय राम, जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम.
हरी जय जय राम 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 जय जय राम.
काय गाईज, विसरलात का मला? विसरू नका हा, कारण आता मी गावाला आली आहे म्हणून मी व्हिडिओ बनवली नाही. आणि गाईज, आता आमच्या गावाला ना ऑर्केस्ट्रा आहे, ऑर्केस्ट्रा. तर मी चालले ऑर्केस्ट्रा बघायला. तुम्ही येताय ना ऑर्केस्ट्रा बघायला? तर चला गाईज, मी चालली आहे, तुम्ही पण या. चला.
तुझ्या कृपेने दिन उगवे हा. या विश्वावरी आली महामारी, ये धावत तू गणराया, ये धावत तू गणराया.
देवा गणराया तुझ्या भक्तावरी ठेव कृपेची तुरे छाया.
देवा गणराया तुझ्या भक्तावरी देव कृपेची तुरे छाया.
हो निशा, मी ऐकलं यावर्षी आपला बाबा जेजुराच्या आवाज नाही. हो कीर्ती, मी पण आजच ऐकलाय.
काय निशा, काय कीर्ती, तुम्ही कणाच्या वार्ता करता?
काय मामा, आमच्या तर आताच पोहऱ्याच्या वार्ता चालल्या.
कीर्ती, तुला पण समजत नाही. गेल्याच वर्षां जेजुरन पोहा गेलेला होता ना, ते पण पोरा पारांशी आणि घरा डाळांशी. ए नाकवा, अरे आनंद नाकवा कोणतरी बोटीवर लेवल घेवायला गेलाय. सकाळी लेवल घेतो आणि संध्याकाळी येतो वाकरा लेवल घेऊन. <laughs> येलकोट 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 येलकोट. ए खंडूदेव मालसा जेजुरीला, जेजुरीला. ए खंडूदेव म्हाळसा जेजुरीला, खंडूदेव म्हाळसा जेजुरीला. येलकोट येलकोट जय मल्हार, येलकोट येलकोट जय मल्हार. खंडूदेव म्हाळसा, खंडूदेव म्हाळसा जेजुरीला हो, खंडूदेव म्हाळसा जेजुरीला, खंडूदेव म्हाळसा जेजुरीला हो, खंडूदेव म्हाळसा जेजुरीला. खंडूदेव म्हाळसा जेजुरीला हो, खंडूदेव म्हाळसा जेजुरीला, खंडूदेव म्हाळसा जेजुरीला हो, खंडूदेव म्हाळसा जेजुरीला. खंडूदेव म्हाळसा जेजुरीला हो, मल्हारी म्हाळसा जेजुरीला, मल्हारी म्हाळसा जेजुरीला हो, मल्हारी म्हाळसा जेजुरीला. खंडूदेव म्हाळसा जेजुरीला हो, खंडूदेव म्हाळसा जेजुरीला. खंडू आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी नाचल्या. आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी नाचल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. बायानो का ग तुम्ही रुसल्या ग, बायानो का ग तुम्ही रुसल्या. हे आहे काय पाहिजे बायना मान?
सर, सोन्याचा हार पाहिजे बायांना, सोन्याचा हार सर.
हे सोनियाचे नांदन माझ्या पाया लागल्या गार ग, पाया लागल्या गार, कंगन सोनियाचा हार ग. आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. बायानो का ग तुम्ही रुसल्या ग, बायानो का ग तुम्ही रुसल्या. हे आहे अजून काय पाहिजे बायना मान?
सर, मोटार कार पाहिजे बायांना, मोटार कार सर.
एक मोटारीचे नादन माझ्या पाया लागल्या
नमस्कार. तर मंडळी, तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि या व्हिडिओमधून मी तुम्हाला ऑर्केस्ट्रा ग- याच्या ऋषीपंचमीच्या व्हिडिओज वगैरे सगळं दाखवलं आहे, तर अ, तुम्ही बघितलं असेल आणि अ, शेवटपर्यंत बघितल्यासाठी thank you. आणि गाईज, तुम्ही एन्जॉय केला आहे ना, असंच एन्जॉय करत राहा. पुढची व्हिडिओ मी लवकरच टाकते, म्हणजे उद्यामध्ये टाकेन. आणि गाईज, तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉनच्या बटनवर क्लिक करा, कारण तिथे जर क्लिक केलं नाही तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळणार नाही. So guys, bye.